नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पंधरा जानेवारीला किक्रांतीला काहीच केले नाही तरी चालेल, पण या दोन चुका टाळा, घरात आनंद व भरभराट होईल. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा करणार आहोत, तसेच तेरा जानेवारीला आपण भोगी हा सण साजरा करणार आहोत. पंधरा जानेवारी म्हणजे किक्रांतीला धार्मिक मान्यतेनुसार काय करावे आणि काय करा टाळावे यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सूर्याचा मकर राशींमध्ये होणार प्रवेश म्हणजेच एक प्रकारचं संक्रमण आहे आणि या संक्रमणाचा दुसरा दिवस हा करीदीन म्हणून पाळला जातो. यंदा गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस संक्रांतीचा करीदीन म्हणजेच क्रिक्रांत म्हणून पाळावा. पौराणिक कथेनुसार या दिवशी जगदंबा रूपी संक्रांती देवीने कि किक्रासुराचा नावाच्या असु असुराला ठार केले, जो तेथील प्रजेला खूप त्रास ठरला होता. अशी ही मकर संक्रांतीची कर असते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास वर्ज्य मानले जाते आणि म्हणून या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केले जात नाही. आता किक्रांत हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि यासोबतच गुळाची गुळवणी बनवली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरात मध्ये सुद्धा हा खा खाल्ला जातो. आता तुमच्या भागात ज्या पद्धतीने हा सण साजरा करतात अशा पद्धतीने तुम्ही किक्रांत हा सण साजरा करू शकता. हा दिवस खरं तर अशुभ मानला जातो. जर या दिवशी तुम्ही कळत न कळत ही कामे तुमच्याकडून केली गेली किंवा या चुका तुमच्याकडून झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी तुमच्या मागे लागतील. आणि त्याचबरोबर किक्रांतीला एक काम नक्की करावे. जर तुम्ही किक्रांतीला हे काम केले तर पूर्ण वर्षभर सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामे आहेत तर महिलांनी किक्रांतीच्या दिवशी करू नयेत आणि कोणती एक काम आहे ते आवर्जून या दिवशी करावे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जे कार्य करतो तेच आपल्यासोबत येतं असतं. या दिवशी आपण पण वाईट गोष्टी केल्या तर वाईट गोष्टींना वर्षभर आपल्याला सामोरेही जावं लागतं. एक पहिलं कार्य आहे, महिलांनी संक्रांतीच्या दिवशी घातलेल्या ज्या बांगड्या आहेत त्या बांगड्या फोडू नये किंवा फुटणार नाही याचीही काळजी घ्यावी.
काढायच्या असतील तर अलगद काढा. लाखीचा चुडा आजच्या दिवशी काढू नका. चुकूनही उरला किंवा फुटला तर काही हरकत नाही, कारण तो जास्त वेळ टिकतही नाही. तसेच सडा मारण्यासाठी महिलांनी या दिवशी शेणाला हात लावू नये, ते शेण काढू ही नये असं म्हटलं जातं. दोन, महिलांनी किक्रांतीला चुकून सुद्धा केस धुवू नये. संक्रांतीचे कुंकू केसात आहे आणि म्हणून महिला केस धुवत असतात, पण हा एक दिवस ते कुंकू केसात तसेच ठेवायचं असतं. केस किक्रांतीनंतर करीदीन झाल्यावरती म्हणजे दुसऱ्या दिवशी धुवू शकता. तीन, त्याचबरोबर मकर संक्रांतीला पाच वर्षाच्या आतील मुलाचं बोरन्हाण की केलं जातं. लहान मुलांचे बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत केलं जातं आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही म्हणजे किक्रांतीला ते बोरन्हाण करण्याचा प्रयत्न करा. ज्या लहान मुलांचे बोरन्हाण हे किक्रांतीला केलं जातं त्या मुलांची किक्रांतीला त्याची किरकिर निघून जाते. म्हणून रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही किक्रांतीला मुलाचं बोरन्हाण करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे मुलांची किरकिर चिडचिड निघून जाते. चार, त्यासोबतच मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर या अडचणीसुद्धा दूर होतील. म्हणून या दिवशी मुलांसाठी काही उपायसुद्धा केले जातात, त्यामध्ये बोरन्हाण एक आहे. तर हे किक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं. आणि जरी तुम्हाला किक्रांतीला बोरन्हाण करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता, परंतु किक्रांतीला करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. म्हणून आवर्जून तुम्ही किक्रांतीला करण्याचा प्रयत्न करा. पाच, किक्रांतीला घरांमध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडण करू नये. घर म्हटलं की छोट्या मोठ्या गोष्टी या घरांमध्ये घडतात आणि छोटे मोठे वादही होतात, परंतु किक्रांतीच्या दिवशी चुकूनही छोटे मोठे वाद घालू नका. त्याचबरोबर शेजारी असू देत किंवा इतर कोणाशीही वेडे वाकडे बोलू नका आणि वाद निर्माण करू नका. चुकूनही जर आपण वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच तुम्ही घरातील थोरा मोठ्या व्यक्तींकडूनही ऐकलं असेल की आज कर आहे आणि करीची किरकिर तुम्ही घरांमध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरांमध्ये किरकिर होईल. तर ही सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे. सहा, किक्रांत किक्रांतीचा एक दिवस सोडून तुम्ही वाण आणि दान देऊ शकता. मात्र त्यानंतर रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता, परंतु किक्रांतीला मात्र दान देखील करू नका. तसेच किक्रांतीला कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. शुभ कार्य म्हणजेच काय, तर बघा, किक्रांतीला हळदी कुंकू करू नये. किक्रांती झाल्यानंतर हळदी कुंकू करावे, म्हणजेच किक्रांतीला हळदी कुंकू करू नये. त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, कलश.
पूजन असेल किंवा एखादं घर खरेदी करणं असेल, यासारख्या शुभ कोणत्याही गोष्टी असेल तर या किक्रांतीच्या दिवशी म्हणजेच करीच्या दिवशी अजिबात करू नयेत. सात, किक्रांतीला कोण कोणाच्याही घरचं अन्न ग्रहण करू नये, ज्याला परान्न असं म्हटलं जातं. मांसाहार देखील या दिवशी आवर्जून टाळावा. तसेच तिळगुळ वाटू नये. तसेच केस नखे कापणे, सूर्योदयानंतर केस विंचरणे टाळावे. या दिवशी शेणात हातही घालू नये. घरांमध्ये शांतता आणि संयम ठेवावा, नाहीतर वर्षभर कटकटी होतात. आणि त्यामुळे हा दिवस तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने घालवायचा आहे. आता आपल्या तोंडावर संयम ठेवायचा आहे. आठ, किक्रांतीला दिवशी किंक्रांत क्रिक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास अजिबात करू नये. आपल्याला एखाद्या व्यवसायाची सुरुवात करणे असेल तर ती सुद्धा करता येणार नाही. जागेची भूमिपूजन, एखाद्या गोष्टीचं उद्घाटन असेल म्हणजेच दुकानाचं, व्यवसायाची सुरुवात करणं या दिवशी आवर्जून टाळावं. म्हणजेच आपल्याला सत्यनारायण या दिवशी सुद्धा करता येणार नाही. तसेच लहान मुलांचं जावळं असेल, मुंजविधी असेल, नामकरण विधी असेल किंवा गरोदर बायकांचं डोहाळं जेवण असेल, ओटी भरणं असेल, हळदी कुंकू इत्यादी गोष्टी या दिवशी अजिबात करू नये. नऊ, बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा उचलावी. ते वाण म्हणून पण देऊ शकता, पण मकर संक्रांतीची सुगड पूजा तुम्ही उचलली जर नसेल संक्रांतीला तर त्यातला तो ओसा हा किक्रांती झाल्यावर सवासिनीला किंवा गाईला किंवा तुळशीला तसेच आपल्या कुलदेवीला घ्यावा. पण किक्रांत हा दिवस त्यासाठी वर्ज्य मानला गेलेला आहे आणि किक्रांतीला संक्रांतीचे सुगड देखील पाहत नाही. त्याच्यामुळे संक्रांती दिवशी तुम्ही ती पूजा काढून घेतलेली नसेल तर ती आहे तशीच तुम्ही एखाद्या नवीन ब्लाऊज पीसने झाकून ठेवा आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही म्हणजे किक्र रा क्रिक्रांत झाल्यानंतर ती उचलली तरीही चालेल. दहा, मकर संक्रांतीच्या या करीच्या दिवशी म्हणजेच किक्रांतीला आपल्या महाराष्ट्रामधल्या काही भागात अशी पद्धत आहे की भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवतो तर त्या त्यातलीच थोडी भाकरी मुद्दाम ठेवतात आणि ही भाकरी मातीच्या सुगडांमध्ये झाकून ठेवली जाते आणि ही शिळी भाकरी किक्रांतीच्या दिवशी खाण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे ही पद्धत असेल त्यांनी ही भोगीच्या भाकरी आवर्जून या दिवशी खा आणि ज्यांच्याकडे ही पद्धत नाही त्यांनी गव्हाचे किंवा बेसनाचे धिरडे, गुळवणी यासारखे पदार्थ या दिवशी करून खावे. याला संक्रांतीची कर उलटणे असं म्हटलं जातं, त्यामुळे आवर्जून करावे. आता या किक्रांती दिवशी काय करावे? या दिवशी आपल्याला दररोजची देवपूजा करता येईल. तसेच नित्यनियमाने आपण आपल्या देवाची पूजा, तुळशीची पूजा करा करण्याला कोणतेही बंधन नाही. या दिवशी आपण बिनधास्तपणे करू शकतो. तसेच यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवतेचे नाम जप करायचं आहे. कुळाचे स्वामी यांचा देखील नामजप करायचा आहे. तसेच गुरूंचा देखील नामजप करू शकता. तसंच गीतेतील पंधरावा अध्याय वाचणं किंवा ऐकणं हे देखील या दिवशी अतिशय लाभदायी ठरते. करू शकत आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल, आपल्या मनांमध्ये भीतीचं घर बनलेलं असेल तर ही भीती घालवण्यासाठी या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्रांचा जप करावा. तसेच विशेष करून आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. अतिशय खात्रीशीर हा उपाय आहे आणि खूप लाभदायक आपल्याला तो देऊनही जाईल. आपल्याला या दिवशी संध्याकाळी सूर्य मावतो त्यावेळेस घरातील कोणत्याही व्यक्तीने हातांमध्ये काळे तीळ घेऊन हा उपाय करता येईल. चिमूटभर काळे तीळ आपल्याला आपल्या डाव्या हातात घेऊन उजवा हात आपल्या डाव्या हाताला लावायचा आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारांवरून ते सात वेळा हे काळे तीळ घराच्या चौकटीपासून ते खालच्या उंबऱ्यापर्यंत उतरवायचे आहे आणि घराच्या उत्तर दिशेला हे काळे तीळ फेकून द्यायचे आहे. तीळ फेकल्यानंतर मागे वळून न पाहता सरळ पुढे बघून यावे. घरात प्रवेश करण्यापूर्वी हा हातपाय स्वच्छ धुवावे व घरातील देवाचे दर्शन घ्यावेत आणि मग ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र या वेळेस तुम्ही म्हणू शकता. आता काळे तीळ नसेल तर खडे मीठ घेऊन तुम्ही हा उपाय करू शकता. याने सर्व प्रकारच्या वाईट बाधा, नजरबाधा या उपायाने निघून जातात. बघा, कर म्हणजे काय, तर वर्षभरांमध्ये बारा महिने असतात. बारा महिन्याच्या बारा संक्रांती होतात. राशी सुद्धा बारा आहेत. त्यापैकी मकर व कर्क हे संक्रमणे महत्त्वाची मानली जातात, कारण पौष महिन्यातील मकर संक्रमण हे उत्तरायणाचा व आषाढमधील कर्क संक्रमण दक्षिणायनाचा आरंभ करतात. जेव्हा कर्क राशीची संक्रांत येते तर त्या संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस सुद्धा आपण करीदीन म्हणून म्हणजे क्रिक्रांत म्हणून पाळायला पाळायचा असतो. अशा पद्धतीने वर्षभरात अशा एकूण सात तिथी आहेत की तेव्हा आपल्याला हा करीदीन पाळायचा असतो आणि सर्व करीचे नियम सारखेच आहे की जेव्हा जेव्हा हा करीदीन येईल तेव्हा तेव्हा आपल्याला काही काम जी आहेत तर ती वर्ज्य करायची आहेत. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.